Good morning. सकाळचे 5 वाजले. हे बघा.
अगर कपूरवाती हो मैया, अगर कपूरवाती, अमर कंडनी राजत दाटन दाट पूजा कोटी रतन ज्योती. ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती निश दिन जो गाओ, मैया जुग जुग भर गाओ. भजत शिवामी जपत
पूर्ण परिक्रमेत दुसरा माणूस भेटला का तुमची अर्धी पाठ आहे. नर्मदे हर.
ओम.
5:30 वाजता बेड टी.
काय म्हटलं?
मग कसं काय वाटतं? हे आंघोळ करून चहा पिता.
नाही, मी 9
आंघोळ करून चहा चालू आहे.
हा, तेच तेच सांगितलं.
माझा बेड टी चालू आहे.
आपला असा शेम आहे.
मी बेडवर आलो, उठलोच नाही ना.
रस्तावर लागेल वाढवा. तुम्ही डायरेक्ट सुरुवातीला 30, 35, 40, 30, 35, 40 असे म्हाताऱ्या लोकांना घेऊन येतात. चला बाबा परिक्रमाले, चला बाबा परिक्रमाले. आणि त्यासले
का होते यवतमाळचे महाराज एक.
आणि त्यासले सोडून जालना जातात.
बाबा.
बरोबर आहे.
ही काय झालं?
ती काल ते म्हातारी बिचारी आहे.
हा, ते कोलकातावाले ना?
नाही नाही, कलकत्ता,
हिंगणघाट, हिंगणघाट, अच्छा, हा.
ती म्हातारी तिच्या सगळे नातेवाईक तिला सोडून चालले गेले तिकडे मागे. ती इथं आली, मग का करू, का करू? म्हटलं, काही करो ना मैया, 2-3 दिन रुको, तुम्हारे रुकने की इच्छा होंगी तो रुको. चाय बाकी का बाबा?
तुमची किती परिक्रमा आहे बाबा?
मग दुसरी एक झाली बाबा पूर्ण, एक हाफच झाली, पहिली हाफ झाली.
तुमचं गाव कोणतं?
आमचं चंद्रपूर, नाही, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूरच्या बाजूला. वणी, वणी.
वणी, कोळशावाला वणी. सनराईज व्हायचा टाइम झालेला आहे आणि मस्त लाली पसरलेली आहे. पाठीमागं नदीचा आवाज येतोय, खळखळ खळखळ. सुंदर वातावरण, त्यात आपण चालतोय. उठरे चिंदा तोच धंदा. सकाळ झाली, घोड्याला खोगीर लावायचं, हे नर्मदे हर म्हणायचं आणि चालायचं.
नर्मदे. अशा प्रकारे बोर्ड लावलेला असतो परिक्रमा म्हणजे असे बाण वगैरे. इथे असा झेंडा आहे, जय मा नर्मदा. आणि आता इथून आलो आपण पाठीमागून. हो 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 हो, सनराईज होतोय खूप छान. आणि त्या सनराईजमध्ये बाबाजी बघा कसले भारी दिसतंय. कॅमेऱ्यात नसेल दिसत, असं एक नंबर दिसतंय. आणि हा पगदंडी मार्ग शॉर्टकट हा घेऊन जाईल आपल्याला तिकडे त्या डोंगरांवर. नर्मदे हर. अशा प्रकारचा रस्ता आहे. मी नेमका हे साईडने वाढवून ठेवलं, कपडे वाळत टाकलेले ते सगळे तिथे लागू राहिले. असा नदीतून रस्ता आहे, पण आम्ही दगड शोधत शोधत इथपर्यंत आलो आहे. इथून दगड आहे. आमच्या निवृत्ती भाऊ त्या बाबतीत असतात, कुठूनही रस्ता शोधून काढतात ते. आपलं मेन टार्गेट हे आहे, आपण घात. आणि पाणी माहिती आहे का 100% भरपूर गार असेल. सो वाफा निघताय पाण्यात नाही, बघा दिसतंय का? हां दिसतंय. नेहमीप्रमाणे आपला प्लॅन फिसकटला, पाय सटकला, सॉक्स सँडल गुडघ्यापर्यंत पाण्यात उतरून गेलो मी. म्हणजे शेवटच्या क्षणी म्हणजे का असं वाटलं आता झालं पार, आणि माझा पाय सरकून नदीतच बसकन. म्हटलं मग आता एक ओला झालाय तर दुसऱ्याची काय काळजी करायची, दुसराही ओला करून घेतला. नर्मदे हर. पिपळकुंटाच्या आश्रमात पोचलोय. हा जो खालचा रस्ता आहे ना, याला इथून डायरेक्ट शॉर्टकट मारला आहे मी. वातावरण बघा काय एक नंबर आहे. एकदम छान ठिकाणी. नर्मदे. एक नंबर, खरंच मजा येते. अशा प्रकारचे शॉर्टकट आहे तिथं.
नर्मदे.
आणि असे रस्ते, असे उतार आहेत खाली, पण छान आहे, मजा वाटते चालायला. हो मग येऊ द्या ना, एकटं कुठं सोडत. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळपासून दुसरी नदी आलेली आहे क्रॉस करायला. दगड असतील तर बरं आहे.
दगड आहेत. थोडेसे हेच आहे माझ्यासाठी अवघड. <laughs> अशा ठिकाणी आहे ना, त्या बॅगेच्या स्ट्रॅपलाच कॅमेरा पाहिजे. वजनाच्या हिशोबाने मी आणलं नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, नाही आणलं तेवढंच बरं. बरोबर आहे. काय पाणी. अशा प्रकारे नदीवर कपडे धुवून वाळत टाकले. उन्हाचा मस्त चटका बसतोय. मी पण आंघोळ केली आज. काल साबण घेतला होता आठवण करून. परिक्रमेत साबण वापरायचं नाही. मी आता जवळजवळ 10-15 दिवस नाही वापरला, पण आता त्याशिवाय होतच नाही मला, म्हणून मी घेऊन टाकला डेटॉल साबण. भले मैयामध्ये नाही करणार, पण असं दुसऱ्या नद्या लागल्या का साबण लावून आंघोळ करून घ्यायची, किंवा कुठे आश्रमात बाथरूम असला तिथं. नर्मदे हार. फ्रेश होऊन पूजा वगैरे करून निघालो, पण एक निष्काळजीपणा नडला. दिसतोय का नाही माहीत नाही, पण स्क्रॅचेस पडले. इथं बॅगच्या हुकला अडकवलेला होता, लोचा झाला. 14,000चा फटका. मागच्या 1 किलोमीटरपासून या, म्हणजे मी तुम्हाला हे दाखवायला नाही, हे दाखवायला पण इकडं पूर्ण बांबू आहे लांबपर्यंत दोघं बाजूने, आणि अशा बांबूच्या झाडांची पूर्ण सावली पडलेली. इथं तर कडक उन्हात जरी 2 वाजता चालायला लावलं ना तर कंटाळा येणार, इतकं छान आहे. नर्मदे हर. हेच सुंदरता पाहायला मजा आहे पण निसर्गाची. नर्मदा मैयानी हा सगळा भाग इतका हिरवागार करून ठेवलेला आहे ना. क्वालिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी दोघं पण आहे इथं. नर्मदे हार. यार 2-3-4 किलोमीटर आधीच मस्त पाणी लागलं होतं म्हणून आंघोळी केल्या. आणि इथं बघा कसं मस्त पाणी आहे आणि उतरायला जागा बिगा सगळी सोपं आहे. इथं विशेष आहे, आता नोव्हेंबर म्हणजे अर्धाच्या वर झालाय, पण सगळीकडे धबधबे चालू आहेत. पावसाळ्यात काय असतील हे धबधबे?
गढूळ पाणी नाही अजिबात.
या धबधब्याच्या इथंच आश्रम आला. रात्रीचं इथं मुक्कामाला थांबलं, सकाळी मस्त धबधब्यात जायचं आंघोळीला. इथं पण ओळ वाहतोच आहे पाणी. अन्नक्षेत्र हनुमानजी मंदिर, पिंपळखुटा. इथं बघा, असं ही पायवाट आहे. इथं चिखल म्हणजे माती साचवून हा पाट नेला आहे मागेपर्यंत शेतात कुठंतरी. आणि विशेष म्हणजे उलट्या बाजूला पाणी चढवलंय.
वरती डोंगरा डोंगराच्या काढून ती खाली त्याची.
नर्मदे हर.
नर्मदे.
पुढं आश्रम दिसतोय, जाऊ आश्रमात. अशा प्रकारचे तुरीतनं चाललोय आपण. समोर आश्रम आहे.
तुरीमध्ये भातही लावे.
काय लावलेलं आहे?
भात.
आईला.
आणि भात संग.
शूलपाणेश्वर वाईल्ड लाईफ सेंचुरी चालू झाली इथून. इथं अस्वल आहे, कोल्हे आहेत असं त्यांनी दिलं आहे. मस्त सावलीचा रोड आहे. अस्वल पाहायला भेटेल आला तो. <laughs> त्याला यू यू करायचं का? त्याला हे टाकू आपण बिस्किट 20-20 <laughs> का चिक्की. नर्मदे. 100% सांगतो, पावसाळ्यात आहे ना एकदम जबरदस्त वॉटरफॉल आहे तसं. हे इथल्या दगडांच्या ह्याच्यावरून वाटतंय, कारण इकडे खोल दरी. दुपारचे 3:30-4 वाजले, 3:30 वाजले. दरी बघा खाली. <laughs> नजर हटी दुर्घटना घटी. शूलपाणीची झाडी अशा प्रकारची आहे. अजून 2 दिवस आपण शूलपाणीच्या झाडीत फिरणार आहे. नर्मदे हर. गंध पुसला गेला माझा. नर्मदे हर. मागच्या 20 म्हणजे 16-17 दिवसापासून मी यात्रा करतोच आहे, पण पहिल्यांदा कोर ज्याच्यात पाणीच नाही.
नाही तर सगळीकडं पाणीच पाणी. इथे काय प्रॉब्लेम आहे काय समजलं नाही.
खपा खपर.
22 किलोमीटर झालंय. आता वाजले 4. मॉन्स्टर भेटली होती काल, घेऊन ठेवली होती मी, ती पितोय एनर्जी ड्रिंक.
अरे यार.
यांचं चालू आहे टाइमपास. हे कोणीच मॉन्स्टर पित नाही. असा गैरसमज आहे की मॉन्स्टर म्हणजे बियर आहे. <laughs> एनर्जी ड्रिंकला बियर समजतात.
आता आम्हाला काय माहिती, आम्ही एवढे शिकेले का हो माऊली? कशाला काय म्हणावं, कशाला काय म्हणावं.
नर्मदे. तर मित्रांनो, जसं आपण MPमध्ये बघत होतो तर भरपूर ठिकाणी भिलट देवचं मंदिर होतं, तसं या ठिकाणी मला आपल्या साईडला आल्यापासून आहे ना, इकडे याहामोगी या प्रकारचे दुकानाचे नावं आणि हे म्हणजे भरपूर ठिकाणी मला बघायला भेटलं.
आदिवासींचे
तर इथं मी आपले हे भेटले, त्यांना विचारू, म्हणजे काय आहे याहामोगी नेमकं काय सांग?
आदिवासींचे कुलदैवत आहे.
आदिवासींची कुलदैवत आहे आणि गुजरातमध्ये?
गुजरातमध्ये.
गुजरातमध्ये कुठे?
सागबारा तालुका.
सागबारा तालुक्यात. तर यांनी आपल्याला माहिती दिल्यानुसार, काय नाव सर आपलं?
मागते वसावे.
मागते वसावे म्हणून आहेत. त्यांनी आपल्याला सांगितलं का आदिवासींचं कुलदैवत आहे याहामोगी म्हणून. सागबारा जो गुजरातमध्ये आपल्याला ऑन the way आहे, याहामोगी मंदिर लागेल बहुतेक आपल्याला. नर्मदे.
नर्मदे.
एक्झॅक्ट तो सीन आहे. इकडे डोंगर, इकडे डोंगर आणि मध्ये सूर्य. <laughs> लहान शाळेत असताना चित्र काढायचो ना लहानपणी, त्या चित्रकलेच्या वहीत डोंगर, मध्ये नदी, सूर्य, पक्षी उडताना. आता इथे नदी आणि पक्षी दिसत नाही. नदी तिथे गेल्यावर असेल पण दिसत नाही आहे. <laughs> नर्मदे. सनसेटचा लाईट एक नंबर. हा बघा, वाटतंय. कॅमेरा ती क्वालिटी देऊच नाही शकत, तो डोळ्याला दिसतं ते. साबर. हे चालले आपले तीन चेले. नर्मदे हर.
अक्षमाला मंडमाला रुंडमाला धारी ओ भोले रुंडमाला धारी ओ भोले रुंडमाला धारी.
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.